फक्त 2 बटाट्यांपासून असे पांढरे शुभ्र, जराही काळे न पडणारे साबुदाणा बटाटा पापड आज आपण बनवणार आहोत. बऱ्याचदा हे बटाटा पापड बनवताना ते पटकन काळे पडतात, पण हे जराही काळे पडणार नाहीत. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स आपण इथे पाहणार आहोत. तर चला या उन्हाळी वाळवणाला सुरुवात करूया. प्रत्येक पापड तुम्ही पाहू शकता एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे आणि फुललेला सुद्धा आहे. तर चला झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी मध्यम आकाराचे 2 बटाटे इथे मी घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुतलेले आहेत. आता सोलून घेऊया. हे बटाटे निवडताना मी पातळ सालीचे बटाटे निवडलेले आहेत. फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुम्हाला हे बटाटे बाजारात मिळतील. जर हे नसतील तुमच्याकडे तर तुम्ही साधे बटाटे सुद्धा वापरू शकता. पण ह्या बटाट्यामध्ये स्टार्च खूप कमी प्रमाणात असतं, त्यामुळे पापड पटकन काळे पडत नाही. नेहमीच्या वापरातला बटाटा घेतला तरीही चालेल, पण ते स्वच्छ पाण्याने खूप वेळा धुवून घ्यायचं, जेणेकरून त्यातलं सर्व स्टार्च निघून जाईल. बटाटे सोलून झाल्यानंतर मी लगेचच ते पाण्यामध्ये घातले, म्हणजे काळे पडू नयेत. आता एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यात आपण असा बटाटा किसून घेऊया. बटाटा असा किसून घेतलं की स्टार्च जास्तीत जास्त बाहेर पडतं आणि त्यामुळे पापड काळे पडत नाहीत. जर तुम्ही असेच बटाटे कापून मग ते वाटलेत तर मग त्यात स्टार्च तसंच राहतं आणि त्यामुळे पापड लगेच काळे पडतात, एकदम काळपट होतात, जराही पांढरे शुभ्र होत नाहीत. बटाटा असाच किसून घ्या, म्हणजे जास्तीत जास्त स्टार्च बाहेर पडेल. तर ही टीप नक्की लक्षात घ्या जर पापड तुम्हाला पांढरे शुभ्र हवे असतील तर. इथे मी पातळ सालीचा म्हणजे नवीन येणारा बटाटा बाजारातला घेतलेला आहे, त्यामुळे ह्यात स्टार्च कमी असतं. तर आता हा किसलेला बटाटा मी तोपर्यंत धुवून घेणार आहे जोपर्यंत असं ट्रान्सपरंट पाणी दिसायला लागत नाही. हे पहा, पाणी असं एकदम क्लिअर दिसलं पाहिजे तोपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे, नाहीतर पापड पूर्णपणे काळे पडतील. तर स्टार्च इथे निघणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही नेहमीच्या वापरातला बटाटा वापरत असाल तर तुम्हाला बटाटा जास्त वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे बटाट्याचा किस, म्हणजे पापड काळे पडणार नाहीत. तर चला आता पुढची प्रोसेस पाहूया. ज्या कपने 2 कप साबुदाणा मी भिजवून घेतलेला आहे त्याच कपने 2 कप साबुदाणासाठी आपल्याला 14 कप पाणी वापरायचं आहे. सर्वात अगोदर पाणी गरम करायला ठेवूया. तर इथे एक मोठं पातेलं मी घेतलेलं आहे, त्यात आपल्याला पूर्ण कप भरून 12 कप पाणी घालायचं आहे आणि हे गरम करायला ठेवून द्यायचं आहे मीडियम गॅसवर. तोपर्यंत पुढची प्रोसेस पाहूया. आता 12 कपच मी इथे घातलेलं आहे. 2 कप उरलेलं पाणी जे आहे ते आपण बटाटा आणि साबुदाणा वाटताना त्यात घालणार आहोत, म्हणजे पूर्ण 14 कप पाणी इथे आपण वापरणार आहोत. हे पहा, ज्या कपने मी पाणी घेतलं त्याच कपने 2 कप साबुदाणा मी इथे रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तुम्ही 6 ते 7 तास भिजवून घेतलं तरी चालेल. तर इथे मी साबुदाणा अगोदर स्वच्छ धुवून घेतलं आणि साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालून हे रात्रभर भिजवून घेतले. आता साबुदाणा आपण वाटून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढा साबुदाणा भिजलेला आहे त्यातला अर्धा साबुदाणा घालूया आणि 1 कप पाणी घालूया. आता एकदम बारीक असं हे वाटून घेऊया. हे पहा, एकदम स्मूथ असं हे बॅटरसारखं मी तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक वाटून घ्यायचं, त्यात साबुदाण्याचे तुकडे राहता कामा नये. आता हे एका पातेल्यामध्ये मी ओतून घेणार आहे आणि बाकीचे उरलेले साबुदाणे जे आहेत तेही मी अशाच पद्धतीने वाटून घेणार आहे. उरलेले साबुदाणे सुद्धा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि अजून 1 कप आपण इथे पाणी घालूया. पूर्ण 2 कप पाणी साबुदाणा वाटताना मी इथे वापरले. तर 12 कप मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे आणि 2 कप मी इथे साबुदाणा वाटताना वापरलेला आहे, म्हणजे पूर्ण 14 कप पाणी इथे झालेलं आहे. आता हा वाटलेला साबुदाणा सुद्धा या पातेल्यामध्ये ओतूया. हे पहा, एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. त्याच भांड्यामध्ये बटाट्याचं किस सुद्धा वाटून घेऊया. साबुदाणा वाटून होईपर्यंत बटाट्याचं किस मी पाण्यात तसंच ठेवून दिलेलं. तर आता यात थोडंसं पाव कपभर पाणी घालूया आणि हे बटाट्याचं किस सुद्धा बारीक वाटून घेऊया. वाटलेल्या साबुदाण्यामध्येच हे वाटलेलं बटाटा घालूया. तर इथे मी बटाटा वाटताना ह्यासाठी पाणी घातलं कारण साबुदाणा खूप जास्त घट्ट दिसते इथे, तर हलकंसं त्याला पातळपणा यावं त्यासाठी मी पाव कप इथे पाणी घातलेलं. साबुदाणा किती घट्ट आहे त्यानुसार तुम्ही इथे तुमच्या अंदाजाने अर्धा ते पाव कप पाणी घालू शकता. साबुदाणा बटाटा मी चांगला एकजीव करून घेतलेला आहे. आता पाणी सुद्धा इथे उकळलेलं आहे. पाण्याला अशी मोठी उकळी आली की आपण साबुदाणा बटाट्याचं जे मिश्रण तयार करून घेतले ते घालायचं. इथे मी मोठंच पातेलं घेतलेलं तरीसुद्धा हे कमी पडतंय हे मिश्रण तयार करण्यासाठी. तर यातलं अर्धं पाणी जे आहे वरवरून मी असं काढून घेणार आहे एका बाउलमध्ये आणि नंतर हळूहळू मी वापरणार आहे. तुमच्याकडे ह्यापेक्षा मोठं पातेलं असेल तर तसं वापरा, म्हणजे तुम्हाला हे वेगळं करायची गरज पडणार नाही. आता हे सतत ढवळत यातल्या सगळ्या मी गुठळ्यात फोडून घेणार आहे, चांगलं एकजीव करून घेणार आहे. बारीक गॅसवर सतत मिक्स करत मी हे शिजवून घेणार आहे. साबुदाण्याच्या गुठळ्या इथे तुम्हाला दिसत असतील, पण हळूहळू करून मी या सगळ्या फोडून घेणार आहे. सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, जराही थांबायचं नाही. आणि वर तुम्हाला दिसत असेल फेसाळ पदार्थ आलेला आहे, तो आपल्याला हलक्या हाताने वरून काढून घ्यायचा एका पळीने, कारण हे स्टार्च आहे बटाट्याचं. तुम्हाला जितकं शक्य होईल तेवढं काढून घ्यायचं. जर हे असंच ठेवलं तर पापड काळे पडू शकतात. हे मिश्रण व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. जर कमी शिजलं गेलं तर मग नंतर पापडला क्रॅक पडायला लागतात, मधूनच ते तुटायला लागतात. हे पहा, इथे मी गुठळ्या दिसतायत त्या अशा फोडून घेणार आहे अधूनमधून आणि सतत मिक्स करत राहायचं आहे, जराही आपल्याला इथे थांबायचं नाहीये. जर मध्येच सोडून दिलं तर हे मिश्रण खाली लागायला लागेल. तर हे पहा, थोडंसं हे मिश्रण आटल्यानंतर मी पुन्हा हळूहळू करून हे जे आपण बाजूला गरम पाणी ठेवलेलं ते घालणार आहे.
पातेल्यामध्ये 10 कपच पाणी गरम करायला ठेवा आणि उरलेलं 4 कप तुम्ही वाटताना साबुदाण्यामध्ये वापरा, म्हणजे अशा गुठळ्या पडणार नाहीत. साबुदाणा वाटताना मी फक्त 2च कप पाणी वापरलेलं, त्यामुळे ह्यात गुठळ्या झालेल्या, पण त्या मी फोडून घेतलेल्या आहेत. पातेलं कमी पडत होतं त्यामुळे त्यातलं पाणी मी बाजूला जे करून ठेवलेलं ते हळूहळू घालून थोडं थोडं मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे आणि चांगलं अर्ध आटवून घेतलेलं आहे. तर आता पाहू शकता साईडला तुम्हाला कडेला दिसेल पातेल्याच्या अशा पापड्या यायला लागलेल्या आहेत, म्हणजे हे मिश्रण पापडसाठी परफेक्ट असं तयार झालेलं आहे, हे ह्यावरून समजायचं. आता गॅस बंद करूया आणि झाकण देऊन 10 मिनिटसाठी तसंच ठेवून देऊया. तुम्हाला हे मिश्रण थोडं थंड वाटत असेल, पण हे मिश्रण जसजसं हलकं हलकं थंड होईल तसतसं याचे पापड व्यवस्थित होतील. आता झाकण देऊया 10 मिनिटसाठी, जेणेकरून वाफेने हे मिश्रण अजून चांगलं शिजावं आणि असं केल्यामुळे पापडला क्रॅक जाणार नाहीत. तर जास्तीत जास्त हे मिश्रण चांगलं शिजवायचं आहे. अंदाज येत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे पातेल्याला साईडला ह्या मिश्रणाच्या अशा पापड्या तयार व्हायला लागतात, म्हणजे हे मिश्रण तयार आहे असं समजून जायचं. आता हे थोडं मिश्रण मी बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पापड करायला सुरुवात करूया. तर इथे मी असे 2 बँगल्स घेतलेले आहेत. सगळे पापड समान आकारात यावे त्यासाठी मी बँगल्स वापरणार आहे. तुम्ही पळी पापड जसे करतो तसे केले तरीही चालेल. आता एक एक बँगलमध्ये मी असं थोडं थोडे मिश्रण घालणार आहे. जास्त जाडही करायचे नाही आणि खूप पातळही करायचं नाही, म्हणजे पापड परफेक्ट तयार होतात. बँगल्स घेताना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यानंतरच वापरलेले आहेत. आणि हे सगळे पापड तयार करताना प्लास्टिक शीटवरच आपल्याला तयार करायचे आहेत, कपड्यावर वगैरे करू नका. प्लास्टिक शीटवर केले तर हे अजिबात चिटकणार नाहीत. तर हे फॅन खालीच मी पूर्ण एक दिवस सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे जर ऊन असेल तर उन्हामध्ये सुकवा, म्हणजे ते एका दिवसातच चांगले सुकतात. तर आता इथे ऊन नाहीये त्यामुळे मी घरातच सुकवते एक दिवसासाठी. तर सगळे पापड तयार केलेले आहेत. एक दिवस हे असे सुकवून घेऊया, म्हणजे दुसऱ्या दिवशी मी ह्याला पलटून घेणार आहे. दुसऱ्या दिवशी पाहू शकता हे मस्त एका बाजूने चांगले सुकलेले आहेत. आता मी हे सगळे पापड पलटून घेणार आहे आणि नंतर परातीमध्ये काढून हे मी उन्हात सुकवून घेणार आहे, म्हणजे पटकन सुकतील. तर ऊन कमी असल्यामुळे मी पहिल्या दिवशी घरातच सुकवून घेतले. आता हे पापड 2 परातीमध्ये पसरवून मी हे उन्हामध्ये गॅलरीत सुकवून घेणार आहे आणि 2 ते 3 तासानंतरच हे पापड पाहू शकता एकदम कडकडीत सुकलेले आहेत. चांगलं मी कडक ऊन दिलेले आहे. पूर्ण सुकल्यानंतर पापड पाहू शकता एकदम ट्रान्सपरंट झालेत, जराही काळे पडलेले नाहीयेत. आता काही पापड तळून पाहूया. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलंय, यात आपण हे पापड घालूया. तेल थोडं जास्त गरम करायचं म्हणजे पापड चांगले तळले जातात. व्यवस्थित गरम नसेल तर मग हे तळले जात नाहीत, तसेच कच्चे राहतात, फुलत नाहीत. तर तळल्यानंतर तुम्ही पाहू शकता तेलात घातल्या घातल्याच हे मस्त फुलतायत आणि एकदम पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत.
एक गोष्ट मी तुम्हाला सांगायला विसरली, जेव्हा तुमचं हे मिश्रण पूर्ण बनून तयार होतं तेव्हा शेवटला चवीनुसार मीठ घालायचं. हे मी आधी सांगायला विसरली, त्यामुळे मी आत्ता सांगते. तर अगोदर मीठ घालायचं नाही, शेवटला मीठ घालायचं जेव्हा पूर्ण मिश्रण आपलं शिजवून तयार होतं. आणि मीठ घालताना सुद्धा खूप जपून घालायचं, कारण हे पापड सुकल्यानंतर त्यात मिठाचं प्रमाण वाढतं, त्यामुळे थोडं कमीच मीठ इथे तुम्हाला घालायचं आहे. तर हे मस्त असे आपले पापड तयार झालेले आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की.